नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला शेताकडे जायला जाण्यासाठी येण्यासाठी रस्ता उपलब्ध नसेल आणि तुम्हाला शेतरस्त्यासाठी अर्ज करायचा असेल, शेतरस्ता मिळवायचा असेल तर तो शेतरस्ता कसा घ्यायचा, कसा अर्ज करायचं, कोठे अर्ज करायचं, काय काय कागदपत्रे लागतात आणि यासाठीची पूर्ण प्रक्रिया जी आहे या प्रक्रियेबद्दलची थोडक्यात माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट आणि माहिती तुम्हाला यापुढेही भेटत राहील. चला तर मित्रांनो, बघूया शेतरस्ता मिळवण्यासाठी अर्ज कोठे करायचा, काय काय कागदपत्र लागतात याबद्दलची थोडक्यात माहिती पुढे घेऊया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, शेतरस्ते आणि पाणंद रस्ते हे शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पोहोचण्यासाठीचे रस्ते आहेत, जे शेतीकामासाठी आणि अवजारे ने आणण्यासाठी महत्त्वाचे आहेत. महाराष्ट्र सरकारने या रस्त्यांची दुरुस्ती आणि अतिक्रमण काढणे आणि त्याची नोंदणी करण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्ते योजना सुरू केली आहे, ज्यामुळे रस्त्यांची उपलब्धता आणि दर्जा सुधारेल. म्हणजे मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्ते योजना अंतर्गत तुम्हाला यामध्ये अर्ज करता येईल आणि यासाठीची जी प्रक्रिया आहे ते सुरू झाली आहे. यासाठी 22 मे 2025 तारखेचा GR सुद्धा आहे. तो GR आपण पुढे बघूया. सुरुवातीला बघूया यासाठी अर्ज कोठे करायचा, कागदपत्रे काय काय लागतात, ही पूर्ण माहिती आपण यामध्ये घेऊया. तर शेतरस्ते आणि पाणंद रस्ते यामध्ये फरक काय आहे बघा. शेतरस्ते हे शेतामध्ये जाण्यासाठीचे रस्ते आहेत, जे मुख्य ग्रामीण किंवा जिल्हा रस्त्यांना जोडतात आणि पाणंद रस्ते म्हणजे हे शेताच्या मधून जाणारे अरुंद रस्ते आहेत, जे एका शेतापासून दुसऱ्या शेतापर्यंत किंवा शेताच्या आतील भागापर्यंत पोहोचण्यासाठी वापरले जाणारे हे रस्ते आहेत. याला पाणंद रस्ते म्हणतात. मित्रांनो, यासाठीची अर्ज प्रक्रिया बघा. अर्ज सादर करण्यासाठी मित्रांनो, तुम्हाला जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन रस्ता उपलब्ध करण्यासाठी अर्ज सादर करावा लागेल. मग यानंतर तहसीलदार साहेब या तुमच्या अर्जाची पडताळणी करतील आणि पडताळणी करून योग्य प्रक्रिया पार पाडून रस्ता मोकळा करून दिला जाईल किंवा नवीन रस्ता तुम्हाला नवीन रस्ता मंजूर करून दिला जाईल. अशा प्रकारची ही अर्ज प्रक्रिया आहे. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट बघा. 1 नंबरचं उद्दिष्ट आहे मजबूतीकरण. माती, मुरूम आणि खडी वापरून या रस्त्यांची मजबूती वाढवणे. आणि 2 नंबरचं आहे अतिक्रमण काढणे. रस्त्यावरील अतिक्रमणे हटवून रस्ते मोकळे करून देणे. 3 नंबरचं आहे नोंदणी आणि वर्गीकरण. प्रत्येक रस्त्याला विशिष्ट क्रमांक देणे, ज्यामुळे भविष्यात होणारा वाद टाळता येईल आणि त्यांचे व्यवस्थित व्यवस्थापन करता येईल. यासाठी मित्रांनो एक GR सुद्धा आहे शासनाचा.
यासाठी महाराष्ट्र शासनाचा GR आहे 22 मे 2025 या तारखेचा एक महाराष्ट्र शासनाचा GR आहे. यामध्ये हा GR कशाबद्दल आहे बघा. शेतरस्ता उपलब्ध करून देण्यासाठी व सातबारा उतार्याच्या इतर हक्क व सदरी नोंदी घेण्याबाबत क्षेत्रीय अधिकारी प्रांत अधिकारी यांना दिशानिर्देश देण्याबाबतचा हा GR आहे. तर याबाबतचा GR सुद्धा आहे, त्यामुळे तुम्हाला काय अडचण असेल तर तुम्ही GR सुद्धा बघू शकता. इथे बघू शकता तुम्ही या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे आणि इतर माहिती बघा. अर्जदाराने आपल्या शेतात जाण्यासाठी रस्ता नसल्याचे कारण द्यावे लागते. आणि 2 नंबर आहे, अर्जदाराच्या शेतातून जाण्यासाठी शेजारच्या शेतकऱ्याच्या जमिनीवरून रस्त्या देण्याची संमती असावी लागते. आणि जर असं शेजारील शेतकऱ्यांची संमती असेल तर तुम्ही सर्व शेतकरी मिळून तहसीलदार कार्यालयामध्ये जाऊन तहसीलदाराकडे शेतरस्त्यासाठी अर्ज करू शकता आणि शेतरस्ता मिळवून शेतरस्त्याचा लाभ उचलू शकता. तर मित्रांनो, एकंदरीत अशा प्रकारे थोडक्यात शेतरस्ता मिळवण्यासाठीची थोडक्यात माहिती होती. व्हिडिओ ही माहिती कशी वाटली याबद्दल कमेंट करून नक्कीच सांगा. तोपर्यंत चला तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.